लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या सत्तावीस फेब्रुवारीच्या भागामध्ये सरोज सांगत असते, या स्वार्थी लोकांचा स्वार्थीपणा मला आधीच समजलेला, म्हणूनच लग्न झाल्या झाल्या या मुलीला मी सांगितलं होतं की घरच्यांना भेटायचं नाही, घरच्यांशी संबंध ठेवायचे नाही आणि हिने मला तसं वचन दिलं होतं. जी माझं वचन पाळत नाही त्या मुलीवरती मी कसा विश्वास ठेवू? मी या मुलीवरती बिलकुल विश्वास ठेवू शकत नाही. यावरती संगीता म्हणते, खरंच माफ करा, कलाच्या या वचनाबद्दल मला काहीच माहीत नव्हतं. या वचनाबद्दल जर मला माहिती असेल तर मी खरंच खरंच हे असं काही केलं नसतं. यावरती सरोज चिडते आणि म्हणते, या मुलीलासुद्धा या घरात राहण्याचा काहीच अधिकार नाही. त्यावरती संगीता हातापाया पडायला लागते आणि म्हणते, खरंच म्हणजे मला याच्याबद्दल माहीत नव्हतं. मी माझ्या कलेची शपथ घेऊन सांगते, मला खरंच याबद्दल काही माहिती असतं तर मी इथे आले नसते, पण माझ्या चुकीची शिक्षा माझ्या लेकीला तुम्ही देऊ नका. यावरती कला म्हणते, माझ्या आईवरती आरोप करण्याआधी सिच्युएशन काय होती ही तुम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केलात का? यावरती आबा म्हणतात, थांब सुनबाई थांब, विहीणबाई तुम्ही सांगा काय घडलं होतं, तुम्ही हा हार का घातलात? मग मात्र संगीता सांगायला लागते, मी न माझ्या कलेचे रूम बघायला जात पण नव्हते. आत्याबाईंनी मला आग्रह केला की कलेची रूम बघा, म्हणून मी कलेच्या रूममध्ये गेले तर तिथे दागिने ठेवलेले होते. मी फक्त लांबून दागिने पाहत होते तर आत्याबाईंनी मला आग्रह केला की दागिना घालून बघा. आता त्यांच्या शब्दाचा मान मला मोडवला नाही म्हणून फक्त मी दागिना घालून बघत होते. तितक्यात अद्वैतराव आले आणि त्यांनी मला चोर ठरवलं. बोला ना आत्याबाई, तुम्ही बोला ना. रोहिणी म्हणते, हो का तुम्ही इतके पॅनिक होताय? मी त्यांना त्यांच्या मुलीची रूम दाखवायला गेले होते. मग त्यांना हे सांगायचं होतं का पहिल्यांदा त्या आपल्या घरात आल्या होत्या आणि मी त्यांना हे सांगायचं की त्यांची मुलगी स्टोर रूममध्ये राहते म्हणून म्हणून मी त्यांना अद्वैतच्या खोलीत घेऊन गेले आणि जे कलाचं आहे ते सगळ्यावर त्यांचा अधिकार आहे ना, म्हणून मुलीचे दागिने आईला घालायला बघायला सांगितले तर कुठे बघडलं? मला काय माहिती होतं की सरोजवहिनी इतका मोठा सीन क्रिएट करेल. आता मात्र रोहिणीने सगळं सत्य सांगून आता संगीताची बाजू सेफ केलेली असते. मग संगीता आपल्या गळ्यातला हार काढते आणि तो अद्वैतच्या हातात देते आणि तो हार हातात दिल्यावरती आबा म्हणतात, झालं, सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील तर आत विहीणबाईंची माफी मागतो. यावरती अद्वैत हळूच सॉरी असं म्हणतो. आबा म्हणतात, मगाशी कसा खणखणीत आवाजामध्ये चोर आहेत चोर आहेत असं म्हणत होतास, त्याच खणखणीत आवाजामध्ये विहीणबाईंची माफी माग असं म्हणत आबांनी सुद्धा आता अद्वैतला माफी मागायला सांगितल्यावरती रोहिणी विचार करते, वा वा काय सीन क्रिएट केलाय. तितक्यात तिथे राहुल येतो आणि आल्या आल्या हा ड्रामा. यावरती रोहिणी म्हणते, ड्रामा गुपचूप बघ आणि एन्जॉय कर. मग अद्वैत मोठ्याने सॉरी म्हणतो आणि संगीता मात्र बावचळलेलीच असते. त्यावेळेला कला सांगते, खरंच आई तू मला माफ कर, पण एक सांगू का, माझी काळजी करू नकोस. तू बाबांना सुद्धा सांग की माझी काळजी करू नको, तुम्ही फक्त तुमची काळजी घ्या आणि एकच विनंती करते, पुन्हा या घरामध्ये येऊ नकोस, या घरामध्ये पुन्हा पाऊल ठेवू नकोस असं म्हणत आता चक्क कला संगीताला या घरातून निघून जा, या घराशी संबंध ठेवू नको असं सांगते. त्यावरती संगीता पण अगं पोरी, यावरती कला म्हणते नाही आई, तू इकडे परत यायचं नाही. आता मात्र संगीता हतबल होते. आपल्यामुळे आपल्या मुलीला त्रास नको म्हणून ती हात जोडत म्हणते, मी तुम्हाला सगळ्यांना एक सांगू का, मला ना मला हवी ती शिक्षा द्या आबा, तुम्ही मला हवी ती शिक्षा द्या, मला पोलिसांच्या ताब्यात द्या, पण या सगळ्याचा राग माझ्या पोरीवरती काढू नका. ती सरोजकडे येते आणि म्हणते, सरोजताई मी चुकले, मी खरंच खूप मोठी चूक केली, माझ्यामुळे तुम्हाला सगळ्यांना त्रास झाला, मला कबूल आहे, तुम्हाला जी शिक्षा द्यायची ती शिक्षा मला द्या, म्हणजे तुम्ही मला पोलिसात द्या, अजून हवी ती शिक्षा द्या, माझं तोंडसुद्धा बघू नका, पण पण या सगळ्याचा माझ्या कलेवरती कोणताही परिणाम होऊ नका. तिची खरंच काय चूक नाही हो, आणि माझी कला खूप चांगली आहे, तिला न तिला तुम्ही स्वीकारा. असं म्हणत आता मात्र संगीता हातापाया पडत आपल्या चुकीची शिक्षा आपल्याला लेकीला नको म्हणून सगळ्यांना समजवत असते. त्यावेळेला कला म्हणते, आई आई मी तुला आता एकच सांगते, तू निघ इथून, फार वेळ इथे थांबू नकोस, बाबांना सांग मी व्यवस्थित आहे, माझी काळजी करू नका, तुम्ही दोघं एकमेकांची काळजी घ्या आणि आता तू निघ इथून. असं म्हणत कला आता संगीताला जायला सांगते. आपल्याच लेकीच्या घरी आल्यावरती ही अशी सिच्युएशन येईल संगीताला वाटलेलं पण नसतं. संगीता आता तिकडून निघते. कलाला पण खूप वाईट वाटतं आणि आता या सगळ्या प्रकारामुळे इकडे संगीता जायला निघताना तिला सरोज म्हणते थांबा. संगीताला वाटतं की कदाचित यांचं मन पलटलं असेल म्हणून यांनी मला थांबवलंय. तर आता संगीता म्हणते, खरंच तुम्हाला पटलं ना माझं म्हणणं? यावरती सरोज म्हणते, अंजू हे डबे यांनी आणलेत ना, हे डबे आत्ताच्या आत्ता यांच्या ताब्यात दे. यावरती संगीता म्हणते, पण मी हे डबे या घरातल्या लोकांसाठी खायला आणलेत. सरोज चिडते आणि म्हणते, तुमच्या मुलीला इथे ठेवून घेतलंय ना, हेच तुमच्यावरती उपकार समजा. या मुलीपलीकडे तुमची कोणतीही गोष्ट या घरात ठेवून घेतली जाणार नाही. अंजू डबे घे आणि ते ह्यांची पाठवणी कर. असं म्हणत अंजूला ते पुरणपोळीचे डबे आता संगीताच्याच हवाली करायला सांगून संगीताला तिकडून हकलून दिलं जातं. संगीता निघते. कलाला खूप वाईट वाटतं. आता तोंडाला पदर लावत कला रडत रडत आपल्या स्टोर रूममध्ये निघून जाते. संगीतासुद्धा बाहेर पडते. कला रूममध्ये येते आणि धाय मोकळून रडायला लागते. आबा म्हणतात, आत्तापर्यंत चांदेकरांच्या घरामध्ये बाहेरून आलेल्या पाहुण्याला अशी कधी वागणूक मिळाली नाही, पण आज आज सगळे नियम धाब्यावरती बसवलेत, पण यापुढे अशी कोणतीही गोष्ट होणार नाही याची खात्री करा. आणि अद्वैत ते सगळे दागिने सोनबाईला नेऊन दे. एक लक्षात ठेव, गोंधळ आहे, गोंधळाच्या दिवशी हे सगळे दागिने घालून चांदेकरांची सून तयार झाली पाहिजे, गोंधळामध्ये ती चांदेकरांची सून शोभली पाहिजे, हे दागिने तिचे आहेत, तिला नेऊन दे. असं म्हणत आबांनी अद्वैतला ते सगळे दागिने कलाला द्यायला सांगितलेले असतात. तोपर्यंत आता मात्र संगीता देवळात पाया पडायला येते. त्याच वेळेला नैना त्याच देवळात असते. नैना उदास बसलेली असते, खायला पैसे नसतात, खायला अन्न नसतं आणि आता एका कपड्यानिशी ती आता देवळामध्ये बसून असते. कुठे जायचं काहीच माहीत नसतं.
काय करू, राणी होण्याची स्वप्न बघत होते, आज माझ्याकडे भिकेचे डोहाळे लागण्या इतकी वेळ आलेली आहे. आणि आता देवळामध्ये असलेला खोबऱ्याचा प्रसाद खाऊन पण तिची भूक भागत नाही म्हणून वडापाव घेण्यासाठी वडापावच्या गाडीवर जात असताना संगीता मागून येते. वडापावच्या गाडीवर जेव्हा जाते तेव्हा लोकं तिला ओळखतात आणि हीच ना ती चांदेकरांची होणारी सून पळून गेली, पेपरमध्ये टी व्हीवरती बातम्या आल्या होत्या असं म्हटल्यावरती तिकडून पण आता नैना निघते आणि नैना विचार करते सगळं संपलेलं आहे, म्हणजे इकडे येऊन मी आता खरंच खूप मोठी चूक केली, कुठे मी राणी होणार होते आणि एका वडापावसाठी तरसते आहे. तोपर्यंत संगीता आता मंदिरात येते आणि खरंच माझ्या कलेला तिचा अधिकार मिळू दे, माझ्यामुळे किंवा माझ्या घरच्यांच्यामुळे कलेला तिच्या घरात कोणताही अपमान सहन करायला लागू नये, कलाचं सगळं नीट होऊ दे, देवी आई माझ्या चुकीची शिक्षा कलाला देऊ नकोस. इकडे नैना तोंड लपवत असते, वडापावच्या गाडीवरून पळते आणि तिला भूक लागली असल्यामुळे काय खाऊ काय खाऊ असा विचार करत इकडे तिकडे पाहत असते. त्याच वेळेला संगीता परत आणलेले डबे त्यातल्या पुरणपोळ्या देवळाच्या इथे असलेल्या भिकाऱ्यांना देत असते आणि नैना पाहते की कोणीतरी बाई काहीतरी खायला देते म्हणून ती मागे येते आणि ओ ताई मला खूप भूक लागले, मला द्याल का काही खायला? संगीता आवाज ओळखते, मागे वळून बघते आणि तू तू इथे असं म्हणत एक नैनाच्या फाडकन थोबाडीत लावून देते. पण तिकडे तमाशा नको म्हणून नैनाचा हात धरून ती तिला बाजूला नेते आणि काय हे तुझ्यामुळे समद्या घराचं वाटोळं करून ठेवलंस, तू काय केलंस हे सगळं असं म्हणत चिडलेली आता मात्र संगीता फडाफड नैनाच्या थोबाडीत मारायला लागते. नैना म्हणते माझं म्हणणं ऐकून तरी घे. संगीता म्हणते तोंड दाखवायची लायकी ठेवली नाहीस आम्हाला, तुझं म्हणणं ऐकू, काय केलंस हे सगळं अर्थाचा अनर्थ करून टाकलास असं म्हणत ती नैनाचा हात धरते आणि तिला फरफटत नेते. तोपर्यंत इकडे आता कला रूममध्ये असते. तिला सरोजचं बोलणं आठवत असतं, आईचा झालेला अपमान, आपला झालेला अपमान, या घरामध्ये हे घडलेले सगळे प्रकार तिला आठवत असतात आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. तोपर्यंत अद्वैत स्टोअर रूममध्ये येतो आणि म्हणतो हे दागिने उद्या गोंधळ आहे, गोंधळाच्या वेळेला दागिने आणि कपडे घालून तयार राहायला आबांनी सांगितलंय म्हणून हे दागिने घेऊन आले. यावरती कला म्हणते तुमचे दागिने तुमच्याकडेच ठेवा, तुम्हाला काय वाटतं आम्ही गरीब लोक आहोत म्हणून आमच्यावरती कसेही आरोप कराल का? आम्ही गरीब असू पण आम्हाला तुमची पैसा चांदी सोनं या सगळ्याचा काही सोस नाही आहे. अद्वैत म्हणतो हे बघ आबांनी सांगितले हे दागिने द्यायला म्हणून हे दागिने घेऊन मी आलोय, घालायचे की नाही तुझा विषय आहे असं म्हणत ते दागिने तिथे ठेवतो आणि अद्वैत तिकडून निघून जातो. कला ते दागिने पाहतच बसते. तिला खूप वाईट वाटत असतं की आपल्या घरच्यांच्या सोबत म्हणजे हे असं सगळं घडलंय. ती दागिन्यांकडे पाहते आणि रडतच असते. तोपर्यंत आता नैनीला घेऊन संगीता घरी येते. घरी आल्यावरती आता काजू चिडते आणि म्हणते काय गं अद्वैत चांदेकर तुला आवडला होता म्हणूनच हे सगळं खोटं बोलून आईने हे सगळं केलं ना तुझ्यासाठी ना, आणि ऐन लग्नात पळून गेलीस. अगं अद्वैत चांदेकर आवडत होता तर पळून का गेलीस? मला तर असं वाटतंय ना तुझ्या एक असं म्हणत ती आता इकडे एक थोबाडीत देण्यासाठी येते. तोपर्यंत चिडलेली नैना तिच्याकडे पाहत बसते आणि काजू तिला मारणार असते पण तिचा हात आवरते. आता मात्र इकडे आबा सांगत असतात अद्वैता जे घडलं ना ते खूप चुकीचं घडलं, सुनबाईला तिचा अधिकार मिळाला पाहिजे. अद्वैत म्हणतो, आबा तुमचं म्हणणं बरोबर असलं तरीसुद्धा मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का? जे काही लग्नात घडले ना ते मला विसरता येणार नाही आहे, मला तिचा स्वीकार नाही करता येणार. तोपर्यंत आता कला काहीतरी किचनमध्ये करत असते आणि तितक्यात तिथे अद्वैत येत आणि म्हणतो, कसला ग तुला इतका ॲटिट्यूड आहे? यावरती कला सांगते, ॲटिट्यूड नाही, माझी बाजू बरोबर आहे, ती बाजू मला मांडायची आहे इतकंच. हे बघ, मला भूक लागले, मला जेवायचं आहे, तू पण जरा चार घास खाऊन घे, डोकं शांत होईल. असं म्हणत एकदम शांतपणे उत्तर देत अद्वैतला कलाने तोडीस तोड उत्तर देत गप्प केलेलं असतं. अद्वैत विचार करतो, कसला हिला एवढा ॲटिट्यूड आहे? अद्वैतला कळतच नाही की कलाचा ॲटिट्यूड काय आहे, पण कलाचा हा ॲटिट्यूड असतो तिच्या सच्चाईचा, तिच्या खरेपणाचा. याच खरेपणा आणि सच्चाईमध्ये अद्वैत प्रेमात पडणार आहे. हळूहळू त्यांच्या दोघांचं आता मात्र एकमेकांवरती प्रेम बसणार आहे आणि तिथून मालिका पाहायला फार रंजक होणार आहे.